खडकवासलातील विसर्ग पूर्णपणे आता थांबवण्यात आला आहे. 2 दिवसानंतर पुणे शहर पूर्वपदावर आलेला आहे. सोमवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आढावा घेतलाय. तर मुसळधार पावसाने चारही धरणं भरलेली आहेत. पुण्यामध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती, याचा आढावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे. पुण्यातील चारही धरणं आता या मुसळधार पावसाने भरलेली आहे, त्यामुळे पाण्याचा प्रश्न आता सध्या मिटलेला आहे. मात्र पूरस्थिती जी निर्माण झाली होती ती आता कुठेतरी आता ओसरलेली आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, पुणे शहर आता पूर्वपदावर येताना पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येऊन गेलेत, संपूर्ण पाहणी दौरा या ठिकाणी त्यांनी केलेला आहे.
नक्कीच, खरं तर हवामान विभागाने शनिवारी आणि रविवारी पुणे जिल्ह्यासह घाटमाथा किंवा धरण क्षेत्रात जोरदार पाऊस होईल असा एक अंदाज वर्तवला होता आणि तो खरा ठरलेला आहे. खरं तर मोठ्या प्रमाणात धरण क्षेत्रात पाऊस पडल्यामुळे 45,000 क्युसेक्स एवढा विसर्ग मुठा नदी पात्रात खडकवासला धरणातून करण्यात येत होता. त्यामुळे पुण्यातील सिंहगड रस्त्यावर पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या पूरस्थितीचा आढावा घेतला होता, पाहणी दौरा झाला होता. परंतु कालपासून जे आहे ते पावसाने उसंत घेतल्यामुळे रात्री 9 वाजल्यापासून म्हणजेच सोमवारी 9 वाजल्यापासून हा जो विसर्ग आहे तो पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे सकल भागात जे साचलेलं पाणी होतं ते कुठेतरी ओसरायला सुरुवात झालेली आहे. नदीची पाणी पातळी देखील कमी झालेली आहे. नागरिकांच्या घरात जे शिरलेलं पाणी होतं त्या ठिकाणी आता स्वच्छता चालू आहे. खरं तर पूर येऊन गेल्यानंतर रोगराई पसरण्याची एक भीती असते, त्यामुळे आरोग्य विभागाकडून प्रतिबंधात्मक उपाययोजना देखील सुरू आहेत. परंतु जो हा पूर आला होता त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल झाल्याचं देखील पाहायला मिळालं होतं. आता पावसाने देखील उसंत घेतलेली आहे. खडकवासला धरणातून विसर्ग थांबवलेला आहे. त्यामुळे जे जनजीवन आहे ते पुन्हा एकदा पूर्ववत होताना पाहायला मिळतंय पुण्यामध्ये.
धन्यवाद अजिंक्य, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.